नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, अखेर जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेकरिता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जुलै महिना संपला आहे तरी देखील लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना जुलै महिन्याचं अनुदान मानधन त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेलं नव्हतं आणि अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपये प्रतिमहा यानुसार अनुदान वितरित करण्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर रक्षाबंधनाचा सण येत आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवरती जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्रितपणे वितरित करावा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात येत होती. एकंदरीत जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी झालेला उशीर आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण या पार्श्वभूमीवरती आता मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात आल्यामुळे शासनाच्या माध्यमातून नेमका निर्णय काय घेण्यात येतो हे पाहण्यासारखं आहे. परंतु जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी हा निधी आता या ठिकाणी वापरला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील जे काही विवाहित महिला, विधवा महिला, परित्यक्ता महिला, घटस्फोटित महिला अशा महिलांना याच्या अंतर्गत पंधराशे रुपयांचं मानधन हे दिलं जाणार आहे. आणि त्याच कुटुंबातील जर एखादी अविवाहित महिला असेल तर त्या कुटुंबातील अविवाहित महिला आणि विवाहित महिला अशा दोन महिला लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ हा दिला जातो. आणि अशा प्रकारच्या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून हा दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी अखेर मंजूर करण्यात आलेला आहे, वितरित केलेला आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी सुद्धा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून निधीचं वितरण केलं जातात आणि त्याच्यासाठीचा सुद्धा निधी यापूर्वी काही वितरित करण्यात आलेला आहे. आता एकंदरीत या वितरित करण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आशा करूयात शासनाच्या माध्यमातून जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचं वितरण एकत्रितपणे करण्याचा प्रयत्न केला जावा, जेणेकरून या रक्षाबंधनाच्या सणापूर्वी या बहिणींना आणखीन एक गोड असं गिफ्ट या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.